आम्ही ह्या नेहमी वारंवार ताब्यात घेत असतो. अशी आता आमची किमान एक 50वी कारवाई असेल. परंतु काय होतं, आम्हाला भरती ओटीच्या नियमाप्रमाणे काम करावं लागतं, कारण की जर भरती असेल तरच आम्हाला या बोटी सापडतात. जर ओटी असेल तर या चिखलामध्ये रुतून बसलेल्या असतात, त्याच्यामुळे पाण्याच्या बाहेर खेचता येत नाही. आज अनायसे भरती खूप मोठी होती. आमच्या महिला कर्मचारी आणि आमचे तलाठी गस्त घालत असताना ह्या बोटी आम्हाला सापडल्या आणि मग ते आता आम्ही किनाऱ्यावरती आणल्या आहेत. हायड्राच्या साईडने तुम्ही आता बघितलं असेल की ते आता आम्ही आणल्यात, आता पूर्ण कट करणार, FIR दाखल करणार, कारण की वारंवार यांच्यावरती FIR दाखल करणं आणि अशा प्रकारची कारवाई केली तर ज्यांच्या रेती माफियांवरती जबर बसेल, त्याशिवाय जबर बसणार नाही. त्याच्यामुळे ही कारवाई आम्ही सतत चालू ठेवतो.
सर, किती धोकादायक ठरतं? रेल्वेचे ब्रिज असतील किंवा खाडी परिसरातले ब्रिज असतील, खाडीमध्ये तुमच्यावर देखील अनेक वेळेस हल्ला घडलेल्या घटना समोर आलेल्या आहेत.
धोकादायक तर आहेच, शेवटी सगळ्यांनाच काय पोहता येत नाही, परंतु शेवटी आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या अनुषंगाने आम्ही या कारवाई करत असतो. महिला तलाठी पण नेहमी आमच्या बरोबरच असतात, परंतु आता ही जबाबदारी आम्हाला पूर्ण पार पाडायची असते. प्लस ह्या लोकांवरती जबर पण आणायचा आहे. हे रेती माफिया अशा वागल्याशिवाय सरळ होणार नाहीत, त्याच्यामुळे मग ही कारवाई आम्ही सतत करत राहतो.